हे बघा, फक्त 600 700 दोनच प्राईजमध्ये साड्या आहेत.
लो 600 700 600 700 600 700 ना.
ही कितीला आहे दादा?
600 700 700 वाला.
ही 700वाली आहे काय?
लो 600 700 600 700.
हे बघा, 600 700. आपण कलर छान मस्त कलर आहे. ते बघा, तिकडे तीन घेतल्या साड्या, त्या ताईंनी तीन घेतल्या साड्या.
उसमें तीन पीस है मैडम, एक ये वाला है, एक ये वाला है और एक ये है. 700 में लगेगा. ये एक बार खोल के दिखाओ ना. ये चाहिए आपको ये वाला? अरे घड़ी मारो बोल.
ही आता ही खोलून दाखवतात रे दादा.
पटोला फैंसी में आएगा मैडम, पूरा पटोला डिजाइन फैंसी चीज आएगा, डिजाइनर पीस है, 700 में मिलेगा भी नहीं डिजाइन.
700 रुपयाला फक्त ही साडी.
कलर मत मान लो, 1200 1300 का पीस है, एक ही कलर का 25 दिन खत्म हो गया. ये भी पूरा जरदोशी एम्ब्रॉयडरी वर्क है, वो सादा वर्क नहीं है.
ही आता एक ओपन करून बघूया.
यार वाई से नब्बे लो 600 700 600 700. त्यामध्ये एकच पीस आहे. हा, सेम सेम
मस्त साडी. हा ब्लाऊज पीस.
काही संपला एवढं राहिलं आता खाली.
हे बघा, फक्त 600 700 रुपयाला साडी आहेत आणि गर्दी बघू शकता.
पटोळा आहे पटोळा.
हे बघा, आणि हा दादा आहे ना रोज बसतो आहे इकडे Thane westला श्रद्धा 1 ग्रॅम ज्वेलरी आहे, बरोबर त्याच्या खालीच बसतो.
लो 600 700 600 700.
आणि इकडे पण बघू शकतो कुमार आहे. हे बघा, हे समोर आहे मयूर शूज श्रीहरी. हे बघा, हे शॉप आहे आणि इकडे शंकराचं मंदिर आहे, बरोबर त्याच्या समोरच दादा बसतो. फक्त दोन प्राईजमध्ये 600 700.